समस्त सोलापूरकर सोलापुरात मध्ये मिरवणुकीमध्ये होणाऱ्या डी जे डॉल्बीला कंटाळे असून असंख्य सोलापूरकरांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्यामुळं आज सोलापुरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते ज्या सोलापूरच्या चार हुतात्म्यांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान केलं, चांगल्या भारतासाठी बलिदान केलं, त्यांचा आदर्श आणि त्यांची प्रेरणा घेऊन आज सोलापुरातील डॉल्बी मुक्त सोलापूर व्हावं यासाठी आज आम्ही या ठिकाणी सजग सोलापूरकर मंच या नावाखाली आम्ही एकत्र झालेलो आहोत. आणि यातून आम्ही दर सोमवारी म्हणजे येत्या श्रावण सोमवारी सह्यांची मोहीम घेणार आहे आणि त्या सह्यांच्या मोहिमेत जे भक्त सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी येणार आहेत त्यांनी आमच्या मोहिमेत सहभाग दर्शवून आपल्या सह्या त्या ठिकाणी द्याव्यात अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुधीर बैरवाडे, सजग सोलापूर समिती सदस्य. आज आम्ही सर्वांनी मिळून एकत्र एक निर्धार केलेला आहे की सोलापूरला आपल्याला डी जे मुक्त करायचं आहे, कारण की ते डी जे आल्यापासून आपल्या संस्कृतीपासून ऱ्हास व्हायला लागला आहे. आणि दुसरी गोष्ट तर किती जणांतर प्रदूषणामुळं कि कि- आर आरोग्य धोक्यात आलेलं आहे, किती जणांचे जे कानं गेलेले आहेत. आणि जो जोपर्यंत आपला डी जे मुक्त होणार नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. आम्ही सोमवारी प्रथम सिद्धरामेश्वर मंदिरासमोर आपलं ग्रामदैवत आहे तिथं आम्ही सह्याची मोहीम ठेवलेली आहे आणि लाखो सह्या घेऊन आम्ही त्या सह्याचे मुख्यमंत्र्याला आम्ही पाठवणार आहे. कारण की डी जेच्या पाठीमागं काय राजकारणीच असतात की हे डी जेला त्यांनी आतनं सपोर्ट करतात, पण आम्हाला हे सर्व सोलापूरकरांना एकत्र घेऊन आवाज उठून आम्हाला डी जे मुक्त करायचं आहे. आम्ही तो निर्धार पक्का केला आणि डी जे मुक्त करणार म्हणजे करणार. जय श्रीराम.
नमस्कार. सोलापूर डी जे मुक्त होण्यासाठी आज सजग सोलापूरकरांच्या वतीनं आज एक छोटीशी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून डी जेमुळं प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक सोलापूरकरांना त्रास होत आहे. याची दखल घेऊन सर्व सोलापुरातील सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन असं एक आता एक निर्धार केलेला आहे की सोलापूर डी जे मुक्त करायचं आहे. त्यासाठी मी प्रत्येक सोलापूरकरांना विनंती करतो की या आंदोलनामध्ये प्रत्येक शाळा, वकील, महाविद्यालय, असोसिएशन, सामाजिक संघटना यांनीही यामध्ये सहभागी होऊन सोलापूर डी जे मुक्त करण्यासाठी आपल्या सगळ्यांचा पाठिंबा द्यावा असं मी एक सोलापूरकर म्हणून सगळ्यांना मी विनंती करतो.
या सोलापूर शहरातील आमच्या सर्वांचं एक जे आदराचं स्थान आहे, जे चार हुतात्मे यांना साक्षीला ठेवून सजग सोलापूर समितीच्या वतीनं संपूर्ण सोलापूर आपल्याला वर्षभर कायमस्वरूपी डी जे मुक्त व्हावं यासाठी आज एक बैठक आपली झालेली होती. या बैठकीत सर्वांनी निर्धार केला की येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन, ही चळवळ अत्यंत व्यापक अशा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला घेऊन जायची आहे आणि सोलापूर हा आपल्याला कायमस्वरूपी वर्षभरासाठी डी जे मुक्त करायचा आहे. या माध्यमातून आज सोलापुरातील सर्व सजग सोलापूरकरांना आम्ही नम्र आव्हान करतो की या व्यापक अशा आंदोलनाला आपणही सर्वांनी आपापल्या परीनं पाठिंबा द्यावा आणि याच्यामध्ये आपण सक्रिय सहभाग घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार. सोलापूर डीजे मुक्त अभियानाची सुरुवात काल मंगळवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी झाली. सोलापूरकरातले ज्ञात अज्ञात सर्व मित्रपरिवारांना एकत्रित घेऊन सोलापुरातील डीजे मुक्ती अभियानासाठी सगच सगळं सोलापूर समितीची स्थापना करण्यात आली आणि सोलापुरातले बरेचसे मान्यवर या समितीमध्ये जोडत आहेत. सोलापुरामध्ये डीजेमुळं लोकांचे कान, लोकांचे हृदय, महिलांचे गायनिक रिलेटेड प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात होले. लहान मोठ्या मुलांच्या डोळ्यांवरती परिणाम होला, हार्टचे प्रॉब्लेम होऊ लागले, पोलीस खात्यांना वरती मोठ्या प्रमाणात ता- ताण येऊ लागला आहे. या डीजे मुक्तीची चळवळ व्यापक करण्यासाठी सगळ्या सोलापूरच्या वतीने जे आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे, त्याला सोलापुरातल्या हजारो लोकांनी एकत्रित येऊन यामध्ये सहभागी व्हा आणि या घाणेरड्या प्रथेपासून प्रथेला कायम हद्दपार करा. धन्यवाद.
नमस्कार. सजग सोलापूर समितीच्या वतीने आम्ही आज डीजे मुक्तीसाठी आज एक बैठक झाली. त्याच्यामध्ये सर्व सोलापूरकरांनी सहभागी होऊन डीजे मुक्तीसाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करावे आणि सोलापुरातील डीजे कायमचा बंद करावा. त्या डीजेमुळे युवक वर्ग वाईट मार्गाला लागत आहे आणि वेगळ्या वळणाला लागत आहे. त्यांना संस्कृती, परंपरा या काही कळत नाही आहेत. त्यामुळे डीजे बंद करून पारंपरिक वाद्य यामध्ये परावर्तित करून सण साजरा करावा आणि लोकांना आपली परंपरा व संस्कृती कळावी. त्यासाठी डीजे कायमचा बंद झाला पाहिजे आणि हुल्लडबाजी कायमची बंद झाली पाहिजे. यासाठी सर्व सोलापूरकरांनी मिळून प्रयत्न करावेत. धन्यवाद.
नमस्कार. अ, मी सजग सोलापूर समितीचा कार्यकर्ता. अ, आज आमची एक बैठक झाली, पहिली बैठक झाली, त्यात आम्ही निर्धार केलेला आहे आणि सगळ्या सोलापूरच्या नागरिकांना आम्ही आव्हान करतो की या गणेशोत्सवात डीजे मुक्त गणेशाचा अ, श्री गणेशा करावा.